नमस्कार, मी साहिल रघुनाथ काटकर. आज एक पोर्लेतर्फ बोरगाव येथे बलिदान मास निमित्त एक मूकपदयात्रा काढली. त्यामध्ये आम्ही सर्वजण सहभागी झालो. तसेच ज्या ज्यावेळी धर्माला ग्लानी येते त्या त्यावेळी युगपुरुष देवपुरुष जन्माला येतात. पण आपल्या रक्ताच्या थेंबा थेंबामधून या हिंदू समाजाला जिवंत ठेवण्याचं काम जर कोणी केलं आहे ते फक्त धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी केले. ज्याप्रमाणे आईवडिलांशिवाय मुलाला अस्तित्व नाही, त्याचप्रमाणे या हिंदू धर्माला अस्तित्व टिकवण्याचं काम धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाने केले. ज्यावेळी औरंग्यानं छत्रपती संभाजी महाराजांना कैद केलं आणि 40 दिवस अत्याचार केले, तो एकमेव महिना म्हणजे बलिदान मास. महाराजांनी तो अत्याचार खूप म्हणजे खूप अतिशय प्रमाणात सहन केला. तसेच या त्यांच्या त्यागाची कुठेतरी भूमिका आपण समजण्यासाठी किंवा समजून घेण्यासाठी आपण बलिदान मास पाळला पाहिजे.
तू काय पाळलेलंस?
मी आज पहिल्यांदाच मी बलिदान मास पाळलं. त्यामध्ये मी पायात चप्पल घालायचं नाही, मांसाहारी काही खायचं नाही, एवढंच फक्त.
नमस्कार, माझे नाव मानसी सागर काटकर. तालुक्यामध्ये बलिदान मास 4 वर्षापूर्वी चालू केला आहे. संभाजी महाराजांना औरंगजेबाने जो त्रास दिला त्याबद्दल आम्ही बलिदान मास पाळतो.
नमस्कार, माझे नाव साक्षी विलास काटकर, गाव पोर्ले तर्फ बोरगाव, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. येथे आज आम्ही जमलो आहोत की बलिदान मास, बलिदान संभाजी महाराजांची श्रद्धांजली वाहण्यासाठी जमलो आहोत. तर संभाजी महाराजांच्यावर खूप अत्याचार केले. संभाजी महाराजांची अक्षरशः नखे काढली, सळ्या तापवून डोळे काढलेत, तर लचके काढून कुत्र्यांना खाऊ घातले, पायाची बोटे तोडली. असे अत्याचार संभाजी महाराजांनी खूप सहन केले. हे फक्त धर्मासाठीच केले. औरंगजेबचं असं म्हणणं होतं की संभाजी महाराजांनी धर्म बदलावा, पण संभाजी महाराजांनी धर्म बदलला नाही. मरण पत्करलं पण शरण पत्करलं नाही.
नमस्कार, माझे नाव हर्षवर्धन दीपक पाटील. माझे गाव, मी आत्ता सहावीत शिकतो.
बलिदान मास कधीपासून पाळतोयस तू?
बलिदान मास यंदा पाळले आहे.
पहिल्यांदा पाळला?
पहिल्यांदाच पाळले आहे.
हां, कुणी सांगितलं तुला पाळायला?
छावा पिक्चर बघितला.
हां, काय दाखवले त्याच्यामध्ये?
त्यामध्ये नक्की संभाजी महाराजांची नक्की पडली, केस काढली, अंगावरची चमडी काढली, पायाची बोटे काढली, डोळे सळ्या तापून डोळे काढले.
कशासाठी केलं हे?
धर्म बदलण्यासाठी.
कोण म्हणत होतं त्यांना धर्म बदला?
औरंगजेब.
बदलला त्यांनी?
नाही.
माझे नाव पार्थ तुकाराम आतकिरे, राहणार पोर्ले तर्फे बोरगाव, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. आम्ही बलिदान मास 4 वर्षापासून पाळत आहे. प्रथमेश काटकर यांनी आम्हाला सांगितले, शंभूराजांचा आदर करावा सगळ्यांनी, म्हणून आम्ही बलिदान मास पाळतो. 4 वर्ष झाले. 4 वर्षे मी पाया चप्पल न घालणे, केस न कापणे, मांसाहार न करणे व
म्हणजे तुला आवडणाऱ्या गोष्टी तू केल्या, सोडल्यात.
आवडणाऱ्या मी गोष्टी सोडल्या.
माझे नाव सचिन राजाराम धुमाळ. मी
किती वर्ष झालं तू बलिदान मास पाळतोयस?
मी जवळपास 4 वर्ष हे बलिदान मास पाळत आहे.
पहिल्या वर्षी नेमकं काय काय पाळलेलंस, म्हणजे कुठल्या गोष्टी त्यागलेल्यास?
पहिल्या वर्षी मी फक्त पायात चप्पल घालत नव्हतो आणि केसे कटिंग केली नव्हती.
यंदा काय केलंस?
या वर्षी मी गोड पदार्थ टाळले आणि पायात चप्पल घातली नाही, मांसाहार टाळला, डोक्यावरची केसे कापली नाहीत.
बलिदान मास नेमका का पाळायला पाहिजे असं वाटतं तुला?
म्हणजे बलिदान मास पाळावे म्हणजे संभाजी महाराजांनी आपल्यासाठी जे बलिदान दिले, त्यांनी जे हिंदू धर्म वाचवण्यासाठी त्यांनी जो
बलिदान दिलं.
त्याग केला.
त्याग केला, त्यासाठी आपण बलिदान मास पाळावे असं मला वाटतं.
माझे नाव प्रदीप इंद्राव बोळावे, गाव पोर्ले तर्फे बोरगाव.
तर बलिदान मास तुम्ही गेले 4 वर्ष पाळताय, तर कशा पद्धतीचा पहिल्या वर्षी प्रतिसाद लाभला आणि आत्ताची काय परिस्थिती आहे?
हां. पहिल्या वर्षी म्हणजे आता जवळपास 4 वर्ष झालेत, पण 4 वर्षात ही संख्या वाढत आहे आणि मुलांमध्ये किंवा समाजामध्ये हिंदू धर्म आणि संभाजी महाराज किंवा आपला जो इतिहास दडपला गेलेला होता तो इतिहास आता कुठेतरी बाहेर यायला लागला आणि त्यामुळे जागरूकता वाढायला लागली आणि त्यामुळे तशीच मुलांची संख्या वाढायला लागली हळूहळू, ज्याप्रमाणे कळायला लागले आता त्याप्रमाणे वाढायला लागली संख्या.
तुम्ही स्वतः याबाबत प्रबोधन करताय, तर काय तुम्ही मुलांना सांगताय?
आम्ही काय सांगतोय की फक्त जे आपल्या राजांनी सहन केले, ज्या मरणयातना त्यांनी सहन केल्यात, कशासाठी केल्यात तर ते हिंदू धर्मासाठी केल्यात. तो हिंदू धर्म वाचवण्यासाठी त्यांनी आपले प्राण त्यागले, त्या मरणयातना सहन केल्यात आणि त्याच आत्ताच्या पिढीला कुठंतरी कळालं पाहिजे की त्यांचं चरित्र काय होतं, संभाजी महाराज हे काय आहेत हे ते आपल्याला पुस्तकं वाचल्यानंतर कळतील. आणि पुस्तकं वाचून आपण आता बऱ्यापैकी म्हणजे आपण भगवद्गीतेचं पण हे घेतोय, बलिदान मासानिमित्त आपण भगवद्गीता पण इथे घेतली होती. बऱ्यापैकी पोरांचा प्रतिसाद चांगला आहे. काहीतरी चांगलं ऐकायचं किंवा चांगलं काहीतरी आपल्या धर्माबद्दल माहिती मिळावी यासाठी मुलांचाही प्रतिसाद चांगल्या प्रकारचा आहे.
तर आता मी आज जी तुम्ही फेरी काढली तर त्याच्यामध्ये पहिली दुसरीची मुलं सुद्धा होती, तर नव्या पिढ्याचा कसा सहभाग याच्यामध्ये जाणवतो तुम्हाला?
नवीन पिढीचा सहभाग म्हणजे आता पालक पण सगळे समजूतदार आहेतच आणि आता म्हणजे मोठ्यांचंच अनुकरण ही लहान करत असतात.
आणि त्यातून हे आता चालू झाले, म्हणजे त्यांना पण कळतंय थोडं की आपण हे आपले राजे यांनी आपल्यासाठी हे केलं, थोडंफार त्यांना पण जाणीव होते आणि त्या माध्यमातून ते आपल्याबद्दल येतात किंवा पदयात्रेत त्यांनी सहभाग यावेळी जादा प्रकारे नोंदवला.
तर छावा चित्रपटामुळं खऱ्या अर्थी संभाजीराजेंचा इतिहास समोर आला आणि हिंदू धर्माबद्दल जनजागृती झाली असं वाटतं.
आमच्या इथे 3-4 वर्ष चालूच होते हे, पण आता छावा चित्रपट आल्यामुळे काय झाले तर ज्यादा माहिती मिळाली, ज्यादा लोकांपर्यंत पोचली आणि त्यामुळं संख्या वाढायला लागली ज्यादा. तो एक त्याचा प्लस पॉईंट झाला आपल्या धर्मासाठी किंवा सगळ्यासाठीच.